ना, मी जेवतो. एन के क्वीन तयार आहेत बघा, पण आमची लेक ए एन के क्वीन. हो, one woman N K queen. यांना मी फार म्हणजे स्टार्टला ते लाईव्ह घ्यायचे ना, मी त्यांच्या लाईव्हवर जायचो. मग जशी ओळख झाली तसे मी जायचो, पण त्यांनी पण माझ्या लाईव्हवर मा त्यांना सपोर्ट केला त्यांनी मला, कारण की त्यांना माहिती आहे की हा माणूस एकदम प्रामाणिक आहे. लोक नावं ठेवतात मला भरपूर. हो, काय कम्युनिटी पोस्ट टाकतील काय, काय व्हिडिओ काढतील काय, काय लिप्स टाकतील काय, काय फरक पडत नाही आपल्याला. आहे मी काका आहे. एन के क्वीन तयार आहेत. काका नमस्कार, झाले का जेवण? का जेवायलाच बसलोय. एन के क्वीनचा लाईक डन, धन्यवाद. तेरा नंबर लाईक केले, धन्यवाद. नमस्कार निशाताई, छावा शुभ्रांतर नमस्कार. निशागंधताई, निशागंधताई हो. राजे राजश्री ताई हो. माझ्या मिसेसचं नाव लग्नानंतरचं राजश्री आहे, लग्नाच्या अगोदरचं नाव सीमा, आणि लग्नानंतर मी माझ्या बा बायकोचं नाव ठेवलं राजेश्री, कारण की माझं नाव राजेश, तिचं नाव राजेश्री. हो, आमच्या मुलीचं नाव पण राजेश्री आहे. हो राजेताई नमस्कार. म्हणून म्हणते काका, काका जेवताना निवांत जेवण करत जा. हो जेवतो जेवतो. छावा शिवबा भाचा नमस्कार दादा. छावा शिवता वा छान. बोला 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 मित्र, हास्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. एन के क्वीन ताई, वन वुमन ताई, लाईव्ह घ्या आज, हास्य दिनाचा लाईव्ह घ्या. हो, आज काकांनी कसा लाईव्ह घेतला. सागर दादा, काका तुम्हाला मुलं किती? दोन. दोन मुलं सागर दादा, एक मुलगी एक मुलगा. मुलगीचं लग्न झालंय, ती अमेरिकेला असते, तिला मुलगा झाला. हो, मी आजोबा झालो. मुलगा अमेरिकेत शिकतो. दोन्ही मुले दोन्ही मुलं माझे आउट ऑफ इंडिया आहेत. मी बँकर, मिसेस बँकर. मी व्ही आर एस घेतली. मिसेस अजून दोन वर्ष आहेत त्यांना we retired व्हायला. सागर दादा ओके, तुमचा परिचय सांगा सागर दादा, तुम्ही कुठनं आहात? तुमचा चॅनल आहे, तुम्ही येता माझ्या लाईव्हवर. सागर कराळे दादा, काकांची मेमरी जरा दोन तीन दिवस भरपूर टेन्शन. आता बघितलं शिवादादांनी किती वाईट बातमी सांगितली. पंचवीस वर्षाचा मुलगा जेवला, मोबाईल चार्जिंग करायला गेला आणि हे झालं. आता मी पण जेवतोय, मी पण मोबाईल चार्जिंग करतो. नाही काय सांगतायत ना, लाईफचं काय खरं नाही. वडापाव वडापाव, हा वडापाव वडापाव, समोसा समोसा, चाय चाय चाय. आज समोसा खाल्ला ना सकाळी, लाईव्ह चालू करायच्या अगोदर समोसाच खाल्लाय. कर्नाटकचे आहोत का तुम्ही? अच्छा अच्छा, कर्नाटक का? Ice cream ice cream ice cream, okay okay. चला चला. का मेसेज का डिलीट केला? मेसेज डिलीट करू नका. हास्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. हो, हास्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
जीवन हसत जगणे गॅरंटी लाईफ आहे. हो. सागर दादा म्हणतात कर्नाटकमध्ये गावाकडच्या ताईला दादा जेवण करा. हो करतो करतो. एन के क्वीन म्हणतात चपाती भाजी चपाती भाजी, अ वरण भात वरण भात, अ चटणी भाकरी चटणी भाकरी चटणी भाकरी. अ आमच्या मावशीची मुलगीला पण पुण्यामध्ये दोन काय दिले आहे. अच्छा अच्छा, पुण्यामध्ये कुठं दिले? मी कात्रज भागात राहतो दादा, सागर दादा. आमच्या गावाकडच्या नेचरताई सपोर्टिंग मेसेज टाकतायत. हो तीन वाजता मला जायचं आहे लाईव्हला, तीन साडेतीनला टीचर टीचरच्या लाईव्हला जायचं आहे, त्यांनी बोलवले मला आज. चला मेसेज टाका, मी जेवतो. जेवतो ताई मी, गावाकडचे नेचर ताई, मंदाताई जेवतो मी. आज आमच्या मंदाताई आल्यात लाईव्हवर, त्यानंतर आमच्या निशाताई आलत्या, नंतर मग आमच्या राजेश्रीताई लाईव्हवर आलत्या, पूजाताई लाईव्हवर आलत्या, शिल्पाताई लाईव्हवर आहेत, आशाताई आलत्या लाईव्हवर, शिवादादा आलते लाईव्हवर, छावा शिवबाचे लाईव्हवर आलते, लाईव्हला आलते, किरणदादा आलते लाईव्हला, नंतर आमचे रविदादा आलते, कलप्पा दादा आलते लाईव्हला. हो मित्रांनो, या जेवायला काका जेवत आहेत. हो काकूंनी काय केले माहिती?